नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, उद्या रहाटणी येथे एक ओपनचं भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. त्यासाठी प्रथम क्रमांक 1,00,000, 71, 51, 31, 21, 11 आणि 7,000 अशी भव्य दिव्य पारितोषिकं आहेत. आणि या मैदानासाठी आपला भारत केसरी मथुर हा देखील सज्ज झालेला आहे. मित्रांनो, मथुर हा तीन फेऱ्याच्या मैदानात कमबॅक करतोय आणि मथुरचा पायरा असू शकतो. मित्रांनो, सर्वजण बोलतात की मथुरचा पायरा हा मानघरच्या वादळसोबत फिक्स झाला आहे, परंतु बघूया, शेवटच्या क्षणी काही होऊ शकतो. पैरे दुसरेसुद्धा असू शकतात. आपल्याला कदाचित मथुरसोबत रायफल शिरसवडीचा किंवा निंबाळकर सर यांचा सर्जा हा देखील पाळताना दिसू शकतो उद्याच्या मैदानात. ही अपडेट आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि शेजारची घंटा दाबा.